श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अद्भुत अनुभव सांगत असते. बऱ्याच वेळा भक्तांच्या घरी घडलेल्या अघटित लीला मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी सेवेतील अत्यंत अद्भुत, अंगावरचं रोमांच उभे करणारा एक चित्तथरारक, मात्र एका स्वामी भक्ताचे नशीब बदलवणारा दिव्य अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, बघा, आपला आजचा हा अनुभव आहे अकोलामध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त असणाऱ्या सौ तन्वी आगिवले या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ तन्वी आणि आज मी सर्वांनाच माझ्या आयुष्यात घडलेली स्वामींची अघटित लीला सांगत आहे. खरं तर जवळ काहीच नव्हतं, मी पूर्ण हरले होते, मी आयुष्यातून संपले होते. पण जेव्हा सर्व मार्ग संपले तेव्हा त्या क्षणाला स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझे संपूर्ण नशीब बदलून गेले. खरं तर मी देवाची भक्ती करायचे, पण स्वामी कोण असतात हे मला कधीच माहिती नव्हतं. पण ते म्हणतात ना की नशिबात ही सेवा असावी लागते, स्वामी सेवा ही नशिबाने भेटावी लागते. तसेच काहीसे घडले आणि नशिबाने स्वामी मात्र मला मिळाले. पहिल्यापासूनच आम्ही खूप श्रीमंत किंवा खूप मोठे असं काहीच नाही, मध्यमवर्गीय.
माझ्या पतीचं एक किराणा दुकान आणि त्यातच मी देखील त्यांना मदत करायचे. नाहीपेक्षा घरामध्ये सगळं ठीक होतं, खाऊन पिऊन सुखात होतो. मात्र काही वर्षांमध्ये माझ्या पतीला अचानक वाईट संगत लागली आणि मग त्यामुळे आमच्यामध्ये खूप भांडणं होऊ लागली. माझे पती हे दररोज दारू पिऊन यायचे. त्यात त्यांना जुगाराचे वेड लागले. घरात पैसा येणे पूर्णपणे बंद झाले. गल्ल्यामध्ये जमा झालेला सगळा पैसा हे दारूमध्ये किंवा जुगारामध्ये ते घालवायचे. त्यामुळे दुकानात किराणा माल भरायला आमच्याकडे काही उरलेच नव्हते. असे करून आमचे दुकान पूर्णपणे बंद झाले. जवळपास आता सगळं काही संपलं. आता काय करावं काहीच कळेना. पुन्हा दुकान चालू करायचं म्हणून मी थोडं कर्ज घेतलं. माझे काही दागिने विकले. मात्र त्याच दरम्यान माझे पती हे आजारी झाले. ते इतके आजारी झाले की दारूमुळे त्यांची एक किडनी पूर्णपणे निकामी झाली. त्या काळामध्ये खर्च इतका आला की आम्ही राहते घर, आमची जमीन देखील गहाण टाकली आणि त्यावरती आम्ही 25 लाखाचे कर्ज उचलले. नशिबाने माझे पती वाचले, मात्र अजूनही त्यांची सवय जात नव्हती. अजूनही दारूचं व्यसन ते सोडत नव्हते. कुणी सांगायचं तुम्ही बाहेरचं बघा, कुणी सांगायचं तुम्ही भक्ताकडे जा. लोक जे काही सांगायचे ते सगळं काही मी करायचे, मात्र तरीही यांच्यात सुधारणा होत नव्हती. आता जवळ एक रुपयाही उरला नव्हता आणि अशातच कुठलाच मार्ग सापडत नव्हता. मला सतत त्या परिस्थितीमध्ये स्वतःला संपवावंसं वाटत होतं. अशातच मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या मोठ्या जाऊबाईने मला त्यातून वाचवले आणि त्यावेळेस त्यांनी मला खूप समजावून मला आधार दिले. मग त्यानंतर मी ठरवलं की आता रडायचं नाही, आता रडायचं. निश्चय ठाम होता, काहीतरी आयुष्यात करायचं, पण मार्ग काही सापडत नव्हता. अशातच एके दिवशी आमच्या गावात असणाऱ्या सोनावणी काकू, ज्या स्वामींच्या खूप मोठ्या भक्त होत्या, त्यांनी स्वामींचे 11 गुरुवार केले होते आणि शेवटच्या गुरुवारी त्यांच्या घरात सत्यनारायण होतं. त्याच्या आमंत्रणानुसार आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि त्या पूजेसोबत त्यांनी गुरुवारचे उद्यापन देखील केले. मग तिथे त्यांनी स्वामींची एक पोथी मला दिली आणि त्यानंतर मला स्वामींची ओळख झाली. खरं तर तिथे खूप चर्चा सुरू होती की सोनावणे काकूंनी स्वामींची खूप सेवा केली आणि म्हणून त्यांची प्रगती झाली. स्वामी कृपेने त्यांचे दिवस पालटले. अक्कलकोटचे स्वामी सोनावणे काकूंना खूप प्रसन्न आहेत. ही सगळी चर्चा मी ऐकली आणि मलाही वाटले की आपण पण इतके संकटात आहोत तर आपणही स्वामी सेवा करावी, स्वामी आपल्याला पण मदत करतील. मी दुसऱ्याच दिवशी सोनावणे काकूंना स्वामींच्या सेवांबद्दल विचारले. त्यांनी मला सर्व व्यवस्थित सांगितले आणि मग नशीब भाग्य उजळवणारी ही स्वामी सेवा माझ्या आयुष्यात आली. मग मी स्वामी सेवा करू लागली. त्यावेळीस राहतं घर गहाण होतं. आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. पहिल्यांदा सेवेत खूप अडथळे आले, पण मात्र मी ठाम राहिले. माझे पहिले 5 गुरुवार पूर्ण झाले आणि त्यानंतर 6वा गुरुवार आला आणि आमच्याच कुटुंबातील आमचे एक आजोबा मृत झाले. त्यामुळे सुतक आले. आता पुन्हा सेवा बंद. मी स्वामींसमोर त्या दिवशी खूप रडले. मनापासून सगळं स्वामींसमोर मी त्या दिवशी व्यक्त केलं. जसं आपण आईबाबांजवळ रडतो तसंच मी स्वामींच्या समोर रडत होते. स्वामींचा फोटो छातीजवळ घेऊन मी स्वामींना माझं सगळं दुःख सांगत होते. आणि त्याच दिवशी मला एक दृष्टांत झाला. स्वामींचे स्वप्न पडले. त्यात स्वामी मला म्हणाले, सुतक सुयेर काहीच नसतं, आम्हाला फक्त भक्ती आवडते. स्वामींनी स्वतःच त्या स्वप्नामध्ये सुतक पाळू नकोस असे सांगितले आणि मग मी त्या सुतकातही स्वामींची सेवा सुरूच ठेवली. यानंतर माझा 11वा म्हणजे शेवटचा गुरुवार आला. बघता बघता 10 गुरुवार यशस्वी अत्यंत उत्तमपणे पार पडले. शेवटचा 11वा गुरुवार होता आणि त्या शेवटच्या गुरुवारी माझे पती पहिल्यांदाच घरामध्ये दारू न पिता बसले. त्या गुरुवारी स्वामींनी काय चमत्कार केला काही माहिती नाही, पण माझे पती पहिल्याच दिवशी म्हणजे पहिल्यांदाच इतक्या वर्षानंतर तो एक दिवस पूर्ण दारूविना राहिले आणि त्या दिवसानंतर माझ्या पतीची दारू ही कायमची सुटली आणि तीच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी स्वामी कृपा ठरली. स्वामींची ती अघटित लीला माझं आयुष्य बदलवणारी होती. मग ते गुरुवार पूर्ण झाल्यावर मी पुन्हा गुरुवारचा संकल्प केला. स्वामींना मी इतकंच सांगितलं, जोपर्यंत तुम्ही माझं आयुष्य माझं नशीब बदलवत नाही, माझं गेलेलं सर्व काही पुन्हा परत येत नाही, तोपर्यंत प्रत्येक गुरुवार मी निर्जल व्रत करेन. आणि मग मी पुन्हा गुरुवार करायला सुरुवात केली. गुरुवारच्याच दिवशी माझ्या आयुष्यामध्ये स्वामींचे असंख्य दृष्टांत मला मिळत गेले. गुरुवारच्याच दिवशी प्रत्येक चांगल्या आणि शुभ गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडू लागली. गुरुवारी अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत मी महाराजांची सेवा करत असायचे. दिवसभर तारक मंत्र, सारामृत पारायण आणि त्याचबरोबर गुरुचरित्रातील 21वा, 28वा आणि 14वा असे 3 अध्याय मी वाचायचे. दिवसभर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचे. 6 महिने झाले. हे कठोर गुरुवार सुरू असतानाच पुन्हा एक चमत्कार घडला. माझ्या पतीने वर्तमानपत्रासोबत एक लॉटरीचं तिकीट घेतलं. आमच्या तालुक्याच्या ठिकाणी जिथे माझे पती आठवड्यातून किंवा एक 2 ते 3 दिवसातून नेहमी जायचे, तिथे गेल्यानंतर ते वर्तमानपत्र खरेदी करायचे आणि नेहमीप्रमाणे त्यांच्या आवडीनुसार ते लॉटरीचं एक तिकीट घरी आणायचे. अगदी आत्ता देखील त्यांनी तसंच केलं. वर्तमानपत्रासोबत ते लॉटरीचं तिकीट घरी आणलं. त्या दिवशी त्यांनी ते लॉटरीचं तिकीट हे स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर ठेवलं. 2 दिवसानंतर माझ्या तर लक्षातही नव्हतं, पण पेपरामध्ये नंबर जाहीर झाले आणि त्यानंतर त्यांनी ते लॉटरीचे तिकीट पाहिले. इतक्या वर्षानंतर चक्क पहिल्यांदा 2.25 लाखांची लॉटरी माझ्या पतीला लागली. तिथून स्वामींनी मार्ग दाखवला आणि आमच्या प्रगतीच्या वाटा सुरू झाल्या. मग आम्ही स्वामींच्या आशीर्वादाने स्वतःच्या नावाने बिझनेस सुरू केले. खरं तर आम्ही श्री स्वामी समर्थ या नावाने त्या पैशांमधून चपलीला लागणारा कच्चा माल बनवला. सुरुवातीला खूप रिस्क वाटली, मात्र स्वामींची कृपा पाठीशी आहे हे माहिती होतं. 3च महिन्यामध्ये हा व्यवसाय नफ्यात गेला. ऑर्डर इतक्या मिळू लागल्या की आम्हाला 25 कारागार या कामासाठी ठेवायला लागले. हळूहळू व्यवसाय वाढत गेला. त्यानंतर आम्ही एक मसाला मिल खरेदी केली आणि मसाल्यांचा व्यवसायही सुरू केला. गरम मसाला, हळद, साधा मसाला, मालवणी मसाला असे 12 प्रकारचे मसाले आम्ही सुरू केले आणि तिथल्याच होलसेल दुकानदारांना ते विकू लागलो. सुरुवातीला काहीच दुकानदार हे मसाले घेत होते, मात्र हळूहळू जसं लोकांना चव आवडू लागली तशी आमच्या मसाल्यांना मागणीही वाढू लागली. मग परिसरातील, तालुक्यात आणि मग तालुक्याच्या बाहेर सगळ्याच ठिकाणी आमचे मसाले जाऊ लागले. 2 व्यवसाय सुरू केले. दोनही व्यवसायांमध्ये स्वामींच्या कृपेने आम्हाला भरभरून यश मिळाले. आणि तुम्हाला खरं सांगते, फक्त 2 वर्षांमध्ये आमचं गेलेलं जे सगळं काही होतं, जमीन, घर, पैसा, फक्त 2 वर्षांमध्ये आम्हाला सगळं काही परत मिळालं. आजही मी आणि माझे पती आम्ही प्रत्येक गुरुवार निरंकार करतो. गुरुवारच्या दिवशी आम्ही पाणीसुद्धा पित नाही. ही शक्ती खरं तर फक्त स्वामींनी दिली, ते घडवून घेतात, आम्ही करत जातो आणि याच स्वामींच्या कृपेने आमच्या आयुष्याची दिशा बदलून गेली. खरंच स्वामी लीला अघटित आहे, स्वामी कृपा अगाध आहे, हे आम्हाला कळून चुकले. स्वामींशिवाय काहीच नाही आणि स्वामी आहे तर सर्व काही आहे, हे देखील मी आज सगळ्यांनाच सांगू इच्छिते. भक्तांनो, खरंच अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असे छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.